नमस्कार, मी रश्मी Swad Sukhacha मध्ये आपलं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत वाटाण्याची भाजी, ती सुद्धा कोणतीही फोडणी किंवा वाटण न करता कशी करायची. चला तर मग पाहूया यासाठी लागणारे साहित्य. इथे मी वाटाणा भिजवून घेतला होता. एक वाटी वाटाणा आपण भिजवून घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा मी घरगुती मसाला घेतलेला आहे, एक चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेला आहे, अर्धी वाटी ओलं खोबरं, चवीपुरती मीठ घेतलेलं आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तसेच इथे मी तीन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, तसेच इथे वांग आणि बटाटा घेतलेला आहे मी आणि तेल घेतलेलं आहे दोन चमचे. वांग तुम्हाला म्हणजे असं नको असेल तरी तो ऑप्शनलला आहे, नाही घेतला तरीही चालेल. सुरुवातीला आपण कांदा घेणार आहोत. कांदा मात्र बारीक चिरून घ्यायचा इथे. तुम्ही म्हणाल अरे खोबरं वगैरे नाही, तेल न घालता न फोडणी देता कशी बरं भाजी करायची, तर आपण बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीने ज्यांना जेवणही करता येत नाही त्यांच्यासाठी अगदीच मस्त अशी पद्धत आहे, तुम्ही नक्कीच बघू शकता. कांदा मात्र मी सुरुवातीला पूर्ण कुस्करून घेते. तुम्ही सगळं साहित्य एकत्र केल्यानंतर कुस्करलं तरीही चालेल, पण मी इथे कांदा सुरुवातीला कुस्करून घेणार आहे. नंतर त्यामध्ये आपण कांदा कुस्करून झाला टोमॅटो घालून घेणार आहोत आपण त्याच्यामध्ये आता. नंतर आपण एक चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. आलं लसूणची आपली पेस्ट घालून झालेली आहे. त्यामध्ये आपण आता आपला गरम मसाला घातलेला आहे. एक अर्धा चमचा गरम मसाला आपण घेतलाय. गरम मसाला आपला घालून झालेला आहे. नंतर आपण हळद आणि घरगुती लाल तिखट आणि मीठ हे सर्व घालून घेणार आहोत. नंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित कुस्करून घेऊया, म्हणजेच मिक्स करून घेऊया. इथे आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला भिजत घातलेला वाटाणा घालायचा आहे. वाटाणा साधारण एक चार पाच तास तरी भिजला गेला पाहिजे, तर तो लगेच व्यवस्थित शिजतो. हा वाटाणा आपण भिजवून ठेवला होता अगोदरच, तो घातलेला आहे. वाटाणा आपला घालून झालेला आहे. वाटाणा घालून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता ओलं खोबरं आहे ते घालून घेणार आहोत.
तसेच आपण वांग आणि बटाटा हे सुद्धा घालणार आहोत. वांग जर तुम्हाला आवडत नसेल तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. आणि वरून थोडं तेल घालून घेऊया. नंतर पुन्हा एकदा आपण सर्व असं मिक्स करून घेणार आणि त्याकडे शिजत ठेवायचं आहे. वाटाणा शिजायला साधारण पंधरा वीस मिनिटं तरी जास्त लागतात. आपल्या वाटाण्याच्या भाजीला उकळी आली म्हणजे उकळायला लागलं नंतर मग आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत, म्हणजे मीडियम करून ठेवणार आहोत. हे आपलं आता सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता हे सर्व आपण शिजण्यासाठी गॅसवर ठेवणार. त्याआधी आपण जेवढा वाटाणा घेतला होता तेवढं पाणी आपण यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला तर जास्त प्रमाणात रस्सा किंवा पातळ हवा असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. हे आता आपण गॅसवर ठेवणार आहोत. गॅसवर आपण उकळी आल्यानंतर झाकण ठेवणार आणि गॅस मीडियम फ्लेमवरती आपण ठेवून द्यायचं आहे. आपण सर्व साहित्य एकदम घातल्या कारणाने आपल्याला पुन्हा गॅसचं झाकण उघडण्याची गरज नाही. हे आपली वीस मिनिटं झाली तर आता आपण झाकण काढलेलं आहे. आपण बघू शकता वरती मस्त असा तेलाचा तवंग आणि वास एकदम जे सुगंध जो आहे तो खूप मस्त येतोय वाटाण्याच्या भाजीचा. आता वाटाणा शिजलाय की नाही आपण एकदा चेक करून बघूया. वाटाणा आपला शिजून झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो ही रेसिपी बघितल्याबद्दल. शेअर करा आणि आवडली असेल नक्की लाईक करा.